सगळ्यांना जय हिंद. माझ्या या ग्रँड ह्युमन बीइंग म्हणजे हार्मनी या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आज परत एक छान असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि आज आहे जे मल्हारी मार्तंड जे आहे हा, तर त्यांचा आज षडरात्र उत्सव, ज्याला आपण पुन्हा 6 दिवसांचा असतो आणि चंपाषष्ठी या दिवशी याचं समापन हे होत असतं. तर कल्याण पश्चिम या भागामध्ये बऱ्याच जणांना अजूनही माहीत नाही, तर खंडोबांचं इतकं सुंदर मंदिर, म्हाळसाई बानाई यांचं सगळं इतकं छान मंदिर इथे तयार झालेलं आहे. तर ती उत्सुकता की आजपासून उत्सव पण सुरू होत आहे, आजचा पहिलाच दिवस आहे. तर आज आपण या मंदिराविषयी जाणून घेणार आहोत आणि हा व्हिडिओ ज्याही लोकांपर्यंत पोहोचेल नक्कीच त्यांनी हा शेअर करा आणि जेणेकरून लोकांना कळेल की जे जेजुरीचे जे स्थान आहे, तर जेजुरीला काही लोकांना नाही जायला जर जमलं तर ते अगदी इथे येऊ शकतात, जागृत देवस्थान आहे. तर हे आहे मल्हारी मार्तंड खंडोबा, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. इतकं सुंदर म्हाळसाई बानाई आणि गणपती बाप्पा आहेत, श्रीकृष्ण भगवान आहेत आणि इथे चंपाषष्ठीला मोठा उत्सव हा होणार आहे. या मंदिराविषयीची आपण डिटेल जी माहिती आहे ती आता आपण बघणारच आहोत. चला तर मग त्या मंदिराविषयी मी आपल्याला सांगत होते, अगदी त्याची अगदी सुंदर अशी माहिती, खुद्द जे पूजा वगैरे सगळं करतात इथे, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया. आपला परिचय सांगा, आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल, कारण बरेच लोक म्हणतात की जेजुरीला जायला जमत नाहीये, हा, तर मग इतक्या लांब जाण्यापेक्षा आपल्या कल्याण पश्चिम या भागामध्ये इतकं सुंदर इथे मंदिर आता बनलं आहे, तर ह्या मंदिराविषयी जरा सांगा ना.
नमस्कार, मी हेमंत मधुकर पालवे. आपल्या मंदिराची स्थापना 23 फेब्रुवारी 2024 रोजी झालेली आहे. तेव्हापासून या मंदिरामध्ये डेली सकाळी आणि संध्याकाळी डेली नीतिनियमाने आरती आणि जो काही कार्यक्रम आहे तो केला जातो. त्याच्यानंतर आता मध्यंतरी गणपूजा म्हणून हा एक कार्यक्रम आपण सर्वांनी मिळून केला होता. इकडे डेली सर्वजण सर्व भाविक ज्यांना कोणाला माहीत आहे कल्याणमध्ये की इथे खंडोबाचं मंदिर आहे, त्या प्रकारचे सर्व लोक इकडे येतात आणि देवाची सर्वजण आरतीला सर्वजण उपस्थित राहतात.
बरोबर.
ह्या पुढील बाकीची जी काय माहिती आहे ती मयूर सांगेल.
आपल्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की खंडोबाची मूर्ती ज्या टायमाला आपण स्थापन केली, ज्या टायमाला स्थापन केली त्यानंतर देव 15 दिवसात एका भक्ताला पावलेला आहे. त्या भक्ताने त्याच प्रकारे येऊन त्याच्या मनातलं जे काही साकडं देवाला घातलं होतं ते त्याने यथाइच्छित पूर्ण केलंय आणि त्याच पद्धतीने लोक इथे येऊन नवस करतात आणि नवसाला देव त्यांचा पावतो.
अरे वा, म्हणजे अगदी जागृत देवस्थान आहे.
जागृत देवस्थान आहे.
वा, म्हणजे किती म्हणजे माझ्या अंगावर काटे आले आता तुम्ही जेव्हा सांगत होते तेव्हा.
जागृत देवस्थान आहे. ते पण गव्हर्नमेंट सर्वंट आहेत. त्यांची एक केस होती, ती केस बरीच 12 वर्ष झाले चालू होती. तर इथे त्यांनी साकडं घातलं, 15 दिवसामध्ये ती केस सुटलेली आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी येऊन देवाचा नवस फेडलेला आहे.
क्या बात आहे.
तसेच भाविक इतर येतात आणि देवाला नवस करून देव त्यांना पावतो.
अगदी अगदी.
असंच बाकीच्या भाविकांनी ज्यांना माहिती नाही त्यांनी पण इथे यावं.
हो, आणि दर्शनाचा लाभ घ्यावा ना अगदी.
दर्शनाचा लाभ आणि आता आपल्या 7 तारखेला म्हणजे शनिवारी 7 डिसेंबर रोजी आपली चंपाषष्ठी आहे.
आणि जागृत आहे. हा हा हा. चंपाषष्ठी. हा हा हा.
तर काही लोक सांगतात की बाप्पा आपल्याला जमत नाही जेजुरीला जायला, की देवाला आम्हाला भेटवायचं असतं, घरातल्या देवांना तळी भरायची असते.
बरोबर बरोबर.
तर त्याच प्रकारे इथे आपण सर्वांसाठी, त्या सर्वांच्या सोयीसाठी इथे मोठा कार्यक्रम करत आहोत.
अगदी अगदी. अरे वा, किती छान.
सकाळी सकाळी 8 ते 10 मध्ये अभिषेक राहणार आहे, 11 ते 2 होम राहणार आहे आणि 5 ते 7:30 गोंधळ राहणार आहे.
हा हा. ओके. वा,
त्याच्यानंतर प्रत्येकाची प्रत्येक देवभेटाचा कार्यक्रम आणि मग तळी भरायचा कार्यक्रम करावा.
खूपच छान. मी तर माझ्या प्रेक्षक वर्गांना सांगेल की 3 स्लॉटमध्ये इतकं सुंदर कार्यक्रम आहे. नाही तुम्हाला एका स्लॉटमध्ये तर दुसऱ्या स्लॉटमध्ये येऊन म्हणजे तुम्ही देव भेटवू शकता, तळी भरायला सुद्धा येऊ शकतात. म्हणजे इतकं छान त्यांनी नियोजन केलं आहे. बरं, आधी इथे म्हणजे मंदिर म्हणजे होतं का आधी हे मंदिर होण्याच्या आधी?
इकडे अगोदर गणपती बाप्पाचं मंदिर होतं.
ओके. हा
त्याच्यानंतर सर्वांचं असं म्हणणं होतं की बाबा आपल्या पूर्ण कल्याण डोंबिवलीमध्ये खंडोबाचं मंदिर हे नाहीच आहे आणि खंडोबा देव म्हटलं तर प्रत्येकाचं एक आराध्य दैवत मध्ये झालं.
हा हा. हो, आराध्य दैवत मध्ये बरोबर आहे. हो.
तर मग आम्ही असा विचार केला की गणपती बाप्पा आहेच, तर इथे एक आपण पंचपरमेश्वर म्हणून एक 5 देवांचं मंदिर ठेवलं आणि इथे पंचपरमेश्वर नाव दिलं.
अरे वा.
आणि याच्यामध्ये सर्वात मोठा वाटा म्हणजे आपल्या सर्वांचेच लाडके नगरसेवक मोहन उगले साहेब यांनी ही सगळा निधी पास केला आणि टोटल मंदिराचा खर्च त्या निधीतून केला.
ओ, अरे वा, किती छान ना. किती म्हणजे खूप उत्कृष्ट कार्य झालं हे सगळ्यांसाठी झाली.
हो.
म्हणजे लांब जाण्याची गरज नाही. आणि म्हणजे अगदी गरीबातल्या गरीबपासून अगदी श्रीमंत व्यक्तींपर्यंत मल्हारी मार्तंड म्हणजे हा अगदी कुलदेवीच्या बरोबर हा म्हणजे येणारच असं.
मार्तंड इथे येऊन बरोबर.
बरोबर बरोबर. खूप छान, खूप सुंदर आहे. कारण मला स्वतःला माहीत नव्हतं, आज कळालं म्हणून मी अगदी ताबडतोब आले की इतकं छान आपल्या कल्याणमध्ये आहे आणि आपल्याला माहीत नाही.
अच्छा.
मग माझ्या जसं मला माहीत नाही तसं किती जणांना माहीत नसेल. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करू इच्छिते, अगदी भरपूर अगदी मोठ्या संख्येने भक्तांनी इथे यावं, दर्शन घ्यावं आणि अगदी सेवा म्हणू दे, सहकार्य म्हणू दे, तुम्ही तुमच्या यथाशक्ती यथाभावे इथे करावा असं मी सगळ्यांच्या वतीने आवाहन करते. आणि धन्यवाद, तुम्ही वेळ दिला. आणि याच्यामध्ये आता हे जे आहे हा
हे आता जसं की आपला हा खंडोबाचा घट आहे, याला देव दिवाळी बोलली जाते.
हा हा.
म्हणजे जेजूरला 5 दिवस पूर्ण आता एक दिवाळीसारखा सण साजरा केला जातो.
बरोबर.
तर हा घट हा 5 दिवस एकाच ठिकाणी ठेवायचा आणि 5व्या दिवशी म्हणजे शनिवारी सकाळी पहाटे 5 वाजता त्याला हलवायचं, म्हणजे तो उठला जाईल आणि तेव्हा मग तळीभर म्हणजे प्रत्येक देव देवाला भेटतो, असा तो कार्यक्रम आहे.
ओके. बरोबर. ओके, देव दिवाळी जशी म्हणजे आपण आपली दिवाळी करतो तशी ही देवांची दिवाळी.
देव दिवाळी आपण आपली दिवाळी करतो तशी देवांची दिवाळी.
देव म्हणजे भेटायला येतात.
बरोबर
म्हणजे जसं नवरात्रीत घट बसवतात तसं हे घटस्थापना.
बरोबर, सेम तसंच, सेम सेम, बरोबर.
अगदी खूपच सुंदर आणि अगदी खूप छान प्रसन्न आहे मंदिर. खूपच म्हणजे मला मला पर्सनली असं म्हणजे त्याला तो भाव असा व्यक्त करता येत नाहीये.
म्हणजे नाही, प्रत्येकाचं तेच म्हणणं आहे की जेव्हा आम्ही मंदिरात येतो तर बाहेरची काय आम्हाला जी काही टेन्शन असतात किंवा काही संकट असतात ते आतमध्ये आल्यानंतर एक विदिन 10 सेकंड म्हणजे एक 5-10 मिनिटामध्ये आपल्याला एकदम रिलॅक्स वाटतं आणि जर का देवापुढे काय मागितलं तर ते पूर्णपणे आपलं कार्य पूर्ण.
खूपच छान. अगदी अगदी. आणि ते अगदी स्माईल पण करतात अगदी.
हो.
<laughs> म्हणूनच म्हटलं येळकोट येळकोट जय
<laughs> जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
येळकोट. इतकी छान माहिती आपण बघितली, तर इथपर्यंत यायचं कसं? तर हे कल्याण पश्चिम मध्ये आहे आणि नेमकं कुठे आहे तर आपल्याला मयूर सांगेल.
कल्याण पश्चिम मधील दुर्गाडी किल्ला इथून फडके मैदान एकच्या बॅक साईडला, सोनावणे कॉलेजच्या बरोबर समोर, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला.
बरोबर, सोनवणे कॉलेज सगळ्यांना माहिती आहे, फायर ब्रिगेडचं KDMCचं ऑफिस आहे माहिती, त्याच्या बाजूला इतकं सुंदर बसलेले आहेत खंडोबा महाराज, म्हणून सगळ्यांनी यावे आणि अगदी त्यांचा आशीर्वाद घेऊन इथून जावे अगदी.